दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आज तुमचे परमभाग्य म्हणूनच आज श्रीपाद प्रभूंचा संदेश तुमच्यासमोर आला आहे. आजच्या दिवशी व आजच्या दिवसापासून रोज जो कोणी श्रीपाद प्रभूंचे बारा अभयवचने भक्तिभावाने ऐकतो त्या भक्तावरती श्रीपाद प्रभूंचे अखंड कृपा राहते. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचे जयघोष करायला विसरू नका. आणि बघा, तुमच्यासाठी बंद नशिबाचे दो दारसुद्धा उघडले जातील. आजच्या दिवसापासून रोज श्रीपाद प्रभूंचे बारा वचने अभयवचने ऐका. तुमच्या घरातील वाईट शक्तीचा नाश होईल आणि तुमचा परिवार तुम्ही नेहमी आनंदात राहाल. तुम्हाला कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. तुमचे सर्व दुःख दूर होतील. श्रीपाद प्रभू नेहमीच तुमच्यासोबत राहतील, तुमच्या घरामध्ये वास करतील. म्हणून न चुकता शेवटपर्यंत हा संदेश ऐकायला विसरू नका. भगवान दत्तात्रेय जगत उद्धारासाठी इसवी सन तेराशे वीसमध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री अक्कलरजी आणि सुमती या पुण्य दाम्पत्याच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ नावाने प्रकट झाले. दत्तात्रयांचा हा हा अवतार होय. प्रकट झाले. दत्तात्रयांचा हा अगदी अवतार होय. त्यानंतर का करंज क्षेत्रात श्री नरसिंह सरस्वती या नावाने दुसरा अवतार घेऊन अद्भुत असे चरित्र दाखवले. श्रीपाद श्री वल्लभ यांच्या चरित्राविषयी सरस्वती गंगाधर रचित श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये फारच थोडी माहिती उपलब्ध आहे. कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभांचे अवतार हा दत्तप्रभूंचा प्रथम अवतार किंवा अगदी अवतार होय. श्रीपाद श्रीवल्लभ हे तेराशे वीस कृष्ण लक्ष्मी सौभाग्यवती सुमती महाराणी यांचे तृतीय संतान म्हणून जन्मले. श्रीपाद श्रीवल्लभ यांना श्रीधर राज शर्मा व रामराज्य शर्मा हे भाऊ आणि श्री विद्याधरी राधा आणि सुरेखा ह्या तीन बहिणी होत्या. ब्रह्मर्षी मल्हारी बापांना अवधू अखंड सौभाग्यवती भव राजाम्मा हे मातामह.
मातामही होत. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राची रचना शंकरभट या कर्नाटकी देहस्थ स्मार्त ब्राह्मणाने संस्कृत भाषेत केली आणि नंतर त्याचा तेलुगू भाषेत अनुवाद केला. हे तेलुगू अनुवादाची मूळ प्रत उपलब्ध आहे. हे चरित्र बाप्पाचारूच्या तेहतीसव्या पिढीत प्रकाशित होईल असे ग्रंथात लिहिले आहे आणि सध्या तेहतीसवी पिढी चालू आहे. श्रीपाद प्रभूंचे दिव्य चरित्र संस्कृत भाषेत लिहिण्याचा मानस अत्यंत श्रुतही आहे. हा संस्कृत भाषेतील ग्रंथ कालांतराने तेलुगू भाषेत अनुवादित केला जाईल. अनुवादित केलेल्या ग्रंथाच्या पठणाचे फळ व मूळ ग्रंथाच्या पठणाचे फळ सारखेच आहे. श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कुठेही पठण केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तेथे सूक्ष्म रूपाने राहून ते श्रवण करतात हे ध्यानात ठेवावे. यासंबंधीची एक कहाणी सांगतो, सावध होऊन ऐका. श्रीपाद सात वर्षाचे झाले. त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळात संपन्न गृहस्थाच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे. बाप्पाचारूंच्या आनंदाला तर सीमाच नव्हती. त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते. दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसया आणि अत्रि महर्षी या परमपावन दाम्पत्याला एका पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याचेच नाव दत्तात्रेय असे ठेवले होते. तेच परमज्योती दत्तात्रेय सध्या या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पीठिकापुरममध्ये अवतरले. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजःपुंज दिसू लागले. अशा दीनजन उद्धारक अशा प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा ते सारखे सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते. असे त्रेपन्न वेळा कथन झाले. दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची अमृतदृष्टी पडली. उपनयनानंतर श्रीपाद तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच मालदासरीच्या घरी जाणार आहेत. जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले, विशुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे.
त्याने एकदा सांगितलेला कथाभाग एक अध्याय असे समजल्यास त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले सद्यफळीत लगेच त्याला द्यायचे आहे. श्रीपाद प्रभूंच्या भक्तवात्सल्याला जातीकुळाचा भेद नाही. श्रीपाद प्रभूंना दत्तदासाकडे जाण्याची ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही. तेव्हा श्रीपाद क्रोधावेशाने म्हणाले, तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना वृक्षुतेने दाबून टाकीत आहात. परंतु त्यांच्यावर माझं कृपाकटाक्ष जास्त असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत राहतील आणि तुमचे ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट, कर्मभ्रष्ट होतील. माझे वचन म्हणजे काळ्या दगडावरील रेष आहे. तेथील एकही अक्षरात बदल होणार नाही. तुम्हा ब्राह्मणांमधील जे धर्मबद्ध होऊन दत्तभक्ती करीत आपले जीवन व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करील. श्रीपादांच्या क्रोधावेशाला आईवडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याच वेळी दत्तदासांच्या घरी श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिले. त्यांनी प्रेमभराने समर्पण केलेले मधुर फळे स्वीकारली. त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले. त्यांनी आपल्या दिव्यहस्ताने सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्तदासाच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला. बाबा शंकरभटा, पाहिलेस का श्रीपाद प्रभूंचे प्रेम? ते भावनेने संतुष्ट होतात. त्यांना कुल, गोत्राशी, भौतिक कालातील परिस्थितीशी संबंध नसतो. दत्तप्रसाद अन्य कुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्याचा भक्तिभावाने स्वीकार करावा. त्याच्याकडे दुर्लक्ष केले अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्टनष्टांना बळी पडतो. श्रीपदां श्रीपादांनी भक्तांना दिलेले अभयवचने. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. दुसरे, मनोवाक कायाकर्मना समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. श्री पीठिकापुरम येथे मी प्रतिदिन मध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे दैवी रहस्य आहे.
चौथं, सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्म जन्मांतरीचे असले तरीही भस्म करून टाकतो. पाच, अन्न हेच परब्रह्म आहे. हेच परब्रह्म आहे. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. सहा, मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सात, तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावरती असतो. आठ, तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूंची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल. नऊ, तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवताच्या स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूद्वारा तुम्हाला प्राप्त होतो. दहा, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकते. अकरा, श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण गय अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. आणि बारा, तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्माचा कर्माचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव तुमचे रक्षण करतो. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्रीपाद राजशरण प्रपद्ये. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच श्रीपाद शरणी प्रार्थना. हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकावरती श्रीपाद प्रभूंची कृपा राहो. धन्यवाद. आपण भक्तिभावाने आपण पूजा करायलाच हवी, पण त्यासोबत आपले कर्मही चांगले ठेवायला हवे. कोणत्याही आपल्या देवाची, आराध्य देवतेची आपण जर पूजा करत आहोत, पण मनात जर आपले विचार दुष्ट असतील तर त्याचा काहीही फायदा होणार नाही. आपले मन प्रसन्न ठेवायला हवे, शुद्ध ठेवायला हवे, तरच ती पूजा सफल होते. त्यामुळे आपल्या कर्म चांगले ठेवा, देव आपल्याला त्याचे फळं नक्कीच देतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. Thank.